नमस्कार. पावसाळा सुरू झाला आहे आणि बाजारात भाज्या कोणत्या आणायच्या हा सुद्धा प्रश्न असतो आणि त्या मिळत देखील नाहीत. तर आपल्याला कंपल्सरी अशा रस्स्याच्या भाज्या बनवाव्याच लागतात. तसेच बऱ्याच घरातून रोजच अशा भाज्या बनवल्या जातात. तर ऐनवेळेला आपल्याला गडबडीच्या वेळेला वाटण करत बसण्याला वेळ नसतो, तेव्हा आपण एकदाच असं वाटप करून ठेवलं तर आपल्याला ही शेंगा बटाटा, दोडका, वांगी, वाटाणा, कोणत्याही उसळी, तिखट आमटी असं आपण बनवू शकतो. तर आपण आज कांदा खोबऱ्याचं वाटप बघत आहोत. ते वाटप टाकून तुम्ही कोणतीही रस्सा भाजी बनवू शकता. अगदी गडबडीच्या वेळेला तुम्हाला ते उपयोगी येऊ शकतं. आपल्याकडे बऱ्याच घरांमधून रोजच अशी रस्स्याची भाजी, सुकी भाजी, डाळ बनवली जाते. तर आपल्याला वेळ नसतो तेव्हा याचा उपयोग होऊ शकतो. तर त्यासाठी कांदा, लसूण, खोबऱ्याचं वाटप करावं लागतं. तर एखादा कांदा घेऊन आपण वाटायचं म्हटलं तर तो मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटला जात नाही. तर आपण असे 4-5 कांदे घेऊन उभे कापून ते जर आपण भाजून घेतले खोबरं लसूणसोबत तर याचं वाटप आपल्याला 15-20 दिवस तुम्ही आरामात वापरू शकता आणि फक्त आपला घरगुती मसाला आणि हे वाटप टाकून तुम्ही पटकन भाजी बनवू शकता. तर मी 4 कांदे घेतलेत उभे कापून, लोखंडाच्या कढईमध्ये थोडं तेल टाकून कांदे भाजायला ठेवले आहेत. कांदे आपण एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. एखादी रश्श्याची भाजी बनवायची असेल आणि वाटण नसेल तर मग आपल्याला भरपूर कोथिंबीर टाका, टोमॅटो टाका, कच्चा कांदा टाका. ते वाटण केलेल्याची भाजी आणि हे वाटप टाकलेल्याची भाजी याच्यामध्ये बराच फरक असतो चवीमध्ये सुद्धा आणि त्याची तरीसुद्धा ह्याची खूप छान येते. कांदा थोडासा तांबूस झाला की मी त्यामध्ये 2 लसणाचे कांदे सोलून टाकलेले आहेत. लसूण आलं आपण फोडणीमध्ये टाकतोच, पण याच्यामध्ये सुद्धा टाकलं तर कधीतरी आपल्याला वेळ नसेल तेव्हा तुम्ही फोडणीला लसूण नाही घातला तरी देखील तुम्ही भाजी बनवू शकता. वेळ असेल तेव्हा आपण हे असं वाटण करून ठेवलं तर तुमचं 15-20 दिवसाचं काम होतं. यामध्ये मी 2 वाट्या सुकं खोबरं किसून टाकलं आहे. खोबरंसुद्धा आपण अगदी कांद्याच्या रंगाबरोबर येईपर्यंत, तांबूस होईपर्यंत आपण हे सगळं छान भाजून घ्यायचं आहे. आणि हे वाटण आपण पाणी न टाकता आपण वाटायचं आहे, त्यामुळे ते छान राहतं देखील आणि भाजीला रंगसुद्धा खूप छान येतो. पाणी टाकून वाटलं तर ते टिकणार नाही, त्यामुळे आपण हे वाटण पाणी न टाकताच वाटायचं आहे. खोबरं कांदा एकसारखा भाजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही तांबूस रंगावर छान भाजलेला आहे. आता गॅस बंद करून देखील आपण हे मिश्रण कांदा खोबऱ्याचं कढईमध्येच ठेवायचं आहे, त्यामध्येच थंड होऊन द्यायचं आहे. ते छान खरपूस होतं, त्यामुळे ते छान वाटलं देखील जातं बारीक एकदम. कधीही ऐनवेळेला तुम्हाला रस्सा भाजी बनवायची आहे, बाहेरून आला आहात तर तुम्हाला वाटण करत बसायची गरज नाही. भाजी करायच्या आधी तुम्ही 15-20 मिनिटं फ्रीजमधून हे वाटण काढून ठेवायचं आणि तुम्ही लगेच रस्स्याची कोणतीही भाजी बनवू शकता.
हे मिश्रण आता थंड झालं की आपण वाटायचं आहे. थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये, ज्यामध्ये आपण चटणी वाटतो त्या भांड्यामध्ये हे थोडं थोडं टाकून आपण वाटून घ्यायचं आहे. पाणी न टाकता हे वाटण करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा जाडं मीठ टाकून घेते आहे. जाडं मीठ नसेल तर नेहमीच आपलं साधं बारीक मीठ टाकून देखील वाटलं तरीसुद्धा हे टिकतं. मिठामुळे मसाला आपला खराब होत नाही. आणि असं हे एकसारखं बारीक वाटलेलं वाटण तुम्ही बघू शकता, त्याला तेल सुटलेलं आहे. कांदा आपलं स्वतःचं तेल सोडतो, खोबऱ्यामध्ये सुद्धा भरपूर तेलाचं प्रमाण असतं, त्यामुळे वाटण आपलं छान टिकतं. आणि फ्रीजमध्ये ते सुकतं, तर आपण जेव्हा भाजी बनवायची असते त्याच्या आधी आपण अर्धा तास फ्रीजमधून हे काढून ठेवलं तर ते नॉर्मल होतं. अशा पद्धतीचं एकदम याचा गोळा बनतो, इतपत आपण हे बारीक वाटून घ्यायचं आहे.
अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर तुम्हाला एक लाईक करायचा आहे तो देखील जरूर करा.
अशा पद्धतीने आपलं वाटण वाटून झाल्यानंतर डब्यांमध्ये भरून ठेवायचं आहे आणि भाजी बनवायच्या अगोदर तुम्ही 15-20 मिनिटं काढून ठेवलात तर ते नॉर्मल होतं आणि त्याचा तुम्ही वापर करू शकता. वाटण वापरताना तुम्ही भाजी बनवत असता तेव्हा 1 चमचा 2 चमचे असं एक प्रमाण ठरवायचं आहे आणि त्या प्रमाणात तुम्ही रस्सा बनवू शकता. हे वाटण तयार असेल तर तुम्ही कोणतीही रस्सा भाजी पटकन बनवू शकता. नॉनव्हेजच्या वेगवेगळ्या रेसिपी देखील बनवू शकता. अगदी मस्त तर्री तयार होते, चव देखील खूप छान लागते. कच्चा कांदा, कच्चा टोमॅटो, कोथिंबीर, उगीचच आपले मसाला वाढवण्यासाठी, वाटप वाढवण्यासाठी विकतचे मसाले न टाकता हे वाटण करून बघा. आवडल्यास लाईक करा.